मुगाच्या शेंगा.
मुगा शेंगा खावा खावा खावा. लगा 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 आणट्या पण आलं काय रे तिकडून?
हो का?
आणट्या पळ. या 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 चल या डोंगरा डोंगरा फिरायला ये.
असंच खायचं.
असं सोलून खायचं असतं या. ओके हे जे आहे का हो हे सोलून खायचं. ह्यात बी असते, हे आता दोन्ही फसायचं असं फास दोन्ही ते आधी हान इकडं. खोल होत ना. हम्म कपड्यांपासून खायचं आधी, कपड्यांपासून खायचं. हो इथं लय येते इथं. हो इथं शेंगा लय येते अगो. भुईमुगा शेंगा नाही ते भुईमुगाला लागले नाही ते अजून. चार शेंगा घालल्या करायला खावा. खा घेऊ मुग्या शेंगा द्या. हो हो अगं हो की ताणतो हो की मुग्या शेंगा मामान खायासाठीच टाकली द्या
ओके. कुठल्या मामा?
त्या रानाच्या मामाने. हम्म खा.
मला
ठीक आहे मला म्हणजे आता तुला द्यायला लागते का ही?
मला
ही ना शेंगा नाही दिसणार काय ते
बापा, ते बरं आहे ते कोण आहे?
कवळे त्या आळ्या बघून खावा. बघा असं चावून खाया, असं चावून खाल्लं चालतंय. खा चावून घ्या तसं पुसून खावा.
सोलून खाल्लं तरी पण चालतं. सोलून खाल्लं तरी
निबार बियाजी हो का इकडं आहे त्या बघा.
ते पण द्यायची द्या मला बरं. ते पण
निबार नाही अजून एवढं निबार झालं.
ते पण
हा खावा खावा.
बापा, मी असं सोलून खाते.
हम्म खावा.
असं आहे काय?
हम्म हा काय म्हणा याला?
ही या मम्मी काय म्हणतो तू?
मुग्याची शेंग.
मुगाची शेंग.
हम्म एकाच राव
मामा आहे ना.
बोल की.
भारी वाटतं लोकेशन हा.
एकदम भारी.
फिर एक बार पाठीमागच्या महिन्यात पण ह्या लोकेशनला आलतो हा. कसं आहे मस्त पैकी पवन चक्की.
आजीला घेऊन आहे ना.
आजी ही आम्ही आलतो बघा गेल्या वेळेस. आता आजी गेली पुण्याला. आता मी एकाच भाव दिदा गुड्डा आणटू आणि मम्मी. मम्मी म्हणजे पूनमची मम्मी. एवढं जण आलोय बघा. गाडी केली त्या साईडला उभा. निघालोय बाळ मला तासगाव पशी हाय सध्या. मम्मी पण शेका खाती बे. हं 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 वेगळ्या नाही द्या.
खिशात घालू का? मला खिशात चाललंय. सात खिसा आहेत मला. मला किस्सा नाही.
चला चला
चला बा, जा. आपलं लांब आहे.
चला चला लांब जायचं. हो का इकडे गुडल्या इकडे आहे तुला घ्यायचं असले तर घे इकडं. ओके कोपऱ्यात आहे तिथं.
ए, चला.
ते गुडल्या तो घ्यायचं असलं.
बाबा, मामा,
आण तो त्यातलं घ्या आणतो आणतो घे त्यातलं.
मला नको.
सोयाबीन चावून खायची.
हम्म चावून खायची.
चला सर. चला.
त्याला द्या केला का? <laughs> जा इकडून इकडून मामा मागण्या तिकडून इथनं मधनं उतरू नका.
निखिल मामा कोण?
काय गावठी पूनम, गावठी पूनम कसं आहे आपलं शेत?
काय
आपलं शेत आहे.
ऑपरेशन
<laughs> खाल्ल्या वरच्या प्लॉट म्हणले सांगायच्या घेतलेला भाजी जात आहे मला हुडकून हुडकून घेणार.
जेवताना तोंड लावायची
जेवता का? मस्त लोकेशन आहे बघा इकडून. हा
लोकेशनला भारी वाटत.
जेवायला ये.
लोकेशन लय बाहेर.
आता पुढच्या वेळेस येताना बांधून येऊन ह्या प्लॉट मध्ये जेवत बसूया.
हा, पवनच्याकडे जाईल.
हम्म
पडले.
इथे या रानात लय भारी आहे. किती पाऊस झाला आणि वाटतंय का इथं?
हम्म मुरमाज रान आहे आपल्यासारखं.
त्यात गाजर हाय, ती तीळ हाय,
मा मामान गाजर टाकले, तीळ टाकले, तुरी टाकले, जुंधळ टाकले, भुईमुग टाकले.
पप्पा
हा
नेईल ती.
आपण आपण पुढच्या आमशाला येताना आपल्याला
कोथिंबीर पण आहे का इथं? अगं कोथिंबीर थोडं.
मग
नको.
मामाकडून घे, संपलंय तर.
त्यांचं
हा, मग मला पण शेंगा काढाय बोलवा.
हा <laughs>
घर कुठं आहे हो?
फारच जाईल निघून.
चला हात पाय तेवढंच मोकळं झालं, भारी वाटलं बरं. तासगाव वायपळ इथनं कोण कोण व्हिडिओ बघते सांगा. आणतो लगा, आणतो कुठे पळायला लागलाय? चला हा आणतो दमान दमान वाहन आहे ती, पुढे जाऊ नको, जाऊ नको, तसं जायचं नाही पुढं. वाहन आहे ती, भूत नील पळवून. हो
त्याकडे वाद नेईल बघ.
हा या काळबळात भूत आहे आणट्या, शाळा चुंदळ्यात भूत आहे, फक्त जुंधळ्यात भूत.
हो हो, हे बघ.
भूत आहे.
बुता बुता भरणी.
निघालोय बघा बाळू मला कोण कोण आलंय आदमापूरला सांगा कमेंट करून. आम्ही तर निघालोय बघा, तुम्ही कोण कोण आलाय, कोण कोण उद्या याला येणार आहे नक्की सांगा कमेंट करून.
आम्ही इथं हाय, तुम्ही येऊस तर आम्ही जातोय मग.
हं हं या हाय तिथं भेटू आपण. <laughs> पुढे बघा आणट्या, त्याला हाताला धर, ती वरगडी पळत गाडीकडे जाईल.
रे.
गणेरी आहे गणेरी, तुळशी आहे त्या काचा इकडे बाटल्या फोडल्या तर कोणी तर.
इथं काच आहे रे, काचत काचत कोणी पाय देऊ नका. बसा सगळ्यांनी. आय ग. कशी वाहन वाहतीत नसती. बघ बाळ मला गेलं बघ पिकअप गच बरोबर लगा.
पिकअप गेलं लागा.
देव आहे काय रे ते?
तसं दिसतंय.
देवासारखंच दिसत लागा.
हम्म. लांब खाल्ली असते.
मामा
हा संपलं मग आता काय खाती ग?
हा
संपलं म्हणल्यावर अवघड आहे की आता.
जा.
हा दिलं का मम्मीनं? हा आता आता कुठं जाते आता? मामा या मांडी बसते काय? काही इथंच थांबते. होय रे अंट्या, अंट्या, ए अंट्या, भूताला देऊया का तुला?
पुढं थांबते.
अहं. ईडी बाईला देऊया का? ईडी बाय कुठं आहे रे? ईडी बाय कुठं आहे? कुठं आहे ईडी बाय? <laughs> आईला वाळा कडे गेला तिला. हुशार झाले या ईडी बाय. तिला सगळं माहित आहे, कॅरेक्टर कोणाचं काय सगळं माहित आहे. पण सा- म्हणत नाही व्हिडिओ मध्ये, कधीच म्हणत नाही ही मम्मी आहे, ही आहे. ईडी बाय आली, ईडी बाय आली म्हणत. आज करायचा का व्हिडिओ? हा मग मम्मीला बोल लागणार का? सांगल तसं बोलणार का? हा हा मग करू. लय याड आहे बघा ह्याला, हुशार आहे, टॅलेंट आहे. काय आहे तो? तुझं नाव खरं टॅलेंट, टॅलेंट नाव ठेवा पाहिलं तुझं.
ताईले उसाची ताईले.
काय खाते तू? शेंग. कशी शेंग आहे?
मुगाची.
मुगाची. हा तर चला मित्रांनो, बघा आता आम्ही निघालो बघा. हे आहे बघा तासगाव रोड, आटपाडी तासगाव रोड, भिवघाट आटपाडी, हे भिवघाट तासगाव.
पप्पा पप्पा
आओ.
थांबावं लगेच गेलं आम्हाला.
होय, मोनीला आणली होती गेल्या बारीक ग. मोनीला आणि दिदीला आणली होती, आजी होती त्यावेळेस, गुड्डी होती. तर चला मित्रांनो, आलोय आता तासगावच्या जवळ जवळ. भेटू आता आपण पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.